जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तद्वतच बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा, शेअर करा, सबस्क्राईब करा, काय करायचं ते करा, पण चॅनल वाढवून लोकांपर्यंत तो पोहोचला पाहिजे याची मात्र काळजी घ्या. जशी वारी निघाली जवळजवळ एक महिन्यापासून म्हणावं जर तसं कुठलं ना कुठलं तरी ग्रहण आमच्या वारीला लागलेलं आहे. वारकरी संप्रदायाच्या मध्ये जी वारीची परंपरा आहे, वारकरी संप्रदायामध्ये जी वारीची परंपरा आहे त्यांना गालबोट लावण्याचं, त्याच्यामध्ये खो घालण्याचं काही शक्ती तिथं काम करतात की काय असाही एक कधी कधी शंका वाटते. कारण काय, जवळजवळ वारीच्या परंपरेला एक हजार वर्षाची परंपरा आहे ही वारी, पंढरीची वारी, पांडुरंगाची वारी, दिंडी वारी, पालखी, काय हवंय ते म्हणा. परंतु सध्या मात्र का चार पाच किंवा दहा दहा वर्षापासून एक ग्रहण लागलेलं आहे. ग्रहण शुद्ध पौर्णिमेला जसं ग्रहण लागतं चंद्राला, शीतल छायेला, तद्वतच पवित्र अशा पांडुरंगाच्या पंढरीच्या वारीला एक वेगळंच ग्रहण लागतं की काय अशी शंका मनामध्ये उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. मग तुम्ही म्हणाल हे ग्रहण कसं आहे, तर काल परवापर्यंत बऱ्याच न्यूज चॅनलनं किंवा तुमच्या वेगवेगळ्या माध्यमांनी काही लोकांच्या डिबेट्स ठेवल्यात, डिबेट ठेवल्या, कोणाचं नाव घेत नाही मी, हे लक्षात घ्या. डिबेटमध्ये कोण काय बोललं, कोण काय बोललं, कोणाचं उत्तर कोणाला कसं दिलं, कोणाचं उत्तर कोणी कसं घेतलं, हा महत्त्वाचा मुद्दा नाही. ज्याचा त्याचा तो प्रश्न असेल, मग कोणीही असू द्यात, कोणी असू द्यात, त्यांनी आपापली मतं मांडली. कोणी कशी मतं मांडली, कोणी कशी मतं मांडली, कोणाच्या मताचं कोणी कसं खंडन केलं, हे हे चार पाच दिवसामध्ये न्यूज चॅनलच्या डिबेट्समधून तुम्हाला दिसून येईल आणि आलेलं हे असेल. परंतु या डिबेट ज्या घडवल्या जातात ने वेगवेगळ्या चॅनलच्या मार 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 मार्फत हां ह्या डिबेट ज्या घडवल्या जातात त्याच्यामध्ये जाणी मानी व्यक्ती समाविष्ट होतात, तज्ज्ञ होतात, प्राध्यापक होतात, डॉक्टर होतात, अगदी पी एच डी स्कॉलर होतात, आमदार, खासदार, सामाजिक पुढारी, सामाजिक क्षेत्रामध्ये असू द्या, कशामध्ये असू द्या, तर याच्यामध्ये सहभागी घेतला जातो आणि आपापली मतं मांडली जातात. तद्वतच वारकरी संप्रदायामधून देखील अशा पद्धतीचं मतं मांडणारी बरीच मंडळी आमच्याकडं आहेत. पण एक सांगायचं, आमचा जो पंढरीचा वारकरी जो जातो ना पंढरीला, तो कशासाठी जातो असतो? ह्या तुमच्या डिबेट्स ऐकण्यासाठी जातो का? उघड सांगतो, उघड सांगतो, वारकरी हा एकदम शुद्ध भाव असलेला पवित्र असा पंथ आहे, संप्रदाय आहे. मग तिथं नवयानाची काय गरज आहे? तुमच्या संविधान यात्रेची काय गरज आहे? संविधान आता उघडच बोलतो, संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे बाबासाहेबांनी दिलेले विचार आहेत, मान्य आहेत आम्हाला ते. परंतु ते विचार आपण जिथल्या तिथं ठेवू ना. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ही जिथं आमच्याकडे आहे, आमच्याकडे पिकतंय भरपूर, आमच्या मळ्यामध्ये त्याचं भरपूर पीक आलेलं आहे वारकरी संप्रदायाच्या मळ्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचं. मग आम्हाला कशाला सांगता, जिथं वानवा असेल तिथं जाणार. आमची तहान भागवण्याची गरज काय तुम्हाला? जिथं खरोखर तहानलेला माणूस असेल, जिथं खरोखर तहानलेली व्यक्ती असेल, भुकेलेली व्यक्ती असेल, त्याला अन्न पाणी द्या. आमचं पोट तुडुंब भरलेलं आहे, मग वरून आम्हाला तुमच्या डोस देण्याची गरज काय? जिथं ज्या समाजामध्ये, ज्या पंथामध्ये, ज्या मार्गामध्ये स्वातंत्र्य नसेल, समता नसेल, बंधुत्व नसेल, जिथं स्त्रीला हो जिथं स्त्रीला गुलामगिरीची वागणूक दिली जाते त्या ठिकाणी जा ना तुम्ही. तिथं आपल्या आपले आखल्याचे दिवे पाजळा काय पाजळायचे असतील तेवढे. वारकरी संप्रदाय म्हणजे कोणी उठावं सुटावं, आणि वारकरी संप्रदाय असो किंवा हिंदू धर्म असो, हिंदू धर्मातील देवदेवता असो, त्यांना गालबोट लावणं, त्यांना नावे ठेवणं.
हे जसं काय एखाद्याचा धंदा झालेला आहे. अरे काय रे बाबानो, सगळे गुणाने जे आमच्या वारकरी संतांनी जो विचार आम्हाला सांगितलेला आहे, शांततेचा सांगितलेला आहे, अहो किती सहन करावं, कोणी कोणी हल्ला करावा तरी वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्म, देवदेवता, हिंदू धर्माचे देवदेवता याच्यावर कितीही टीकेची झोड उडवली तरी कोणी काही म्हणत नाही. एक एक व्यक्ती तर ब्राह्मण समाजाला शेंडीवाले शेंडीवाले शेंडीवाल्याने येऊन केलं, शेंडीवाल्याने देऊन केलं, शेंडीवाले असे शेंडीवाले तसे. का रे बाबांनो, तुम्हाला जर हाच शब्द उलटून लावला तर मग मात्र दंगली करणार, संघटना काढणार, मोर्चा काढणार, वेगवेगळ्या कायद्याची भीती दाखवणार. आणि तुम्ही मात्र शेंडीवाले शेंडीवाले म्हणून खिजवलं हिनवलं, ते ते कितपत योग्य आहे? तर सन्मान राखा, तुम्ही सन्मान राखा अगोदर, नंतर आम्हाला सन्मान राखण्याचं शिकवा, नाही का? भेदाभेद कर्म न कळे त्याचे वर्म, भेदाभेद कर्म न कळे त्याचे वर्म, वाऊगाची श्रम वाहती जगी, वाऊगाची श्रम वाहती जगी, नामा परत मंत्र नाही त्रिभुवनी, नामा परत मंत्र. आम्ही फक्त नाम घेत असतो, विठ्ठल पांडुरंगाचं नाम, नामस्मरण करणं एवढंच आमचं आहे. आम्हाला न कळे वेद न पुर कळे पुराण, आम्हाला ते वेद वगैरे काय कळणार नाहीत. एवढं मात्र कळतंय की पांडुरंगाचं नाव घ्यायचं. नामाचे सामर्थ्य न कळे ब्रह्मादिका, नामाचे सामर्थ्य न कळे ब्रह्मादिका, वेडावली देखा वेदशास्त्रे. अरे पंढरीच्या पांडुरंगाला जिथं वेदशास्त्र देखील भुरले भुलले ते नाम सोपं केले कुणी या कलियुगामध्ये आमच्या संत महात्म्याने. म्हणून भेदाभेद कसा असतो, काय असतो, तुम्ही आमच्यामध्ये येऊन आम्हाला काय शिकवावं, जलसकारांना काय शिकवावं. एक एक महाराज आहेत डोक्याला प फेटा बांधत नाहीत तरीही कीर्तन सांगतात. अरे ज्याच्या नाव ज्याच्या वाटेवर आपण चालतो त्याचा जयघोष घ्या ना, त्याचा हरिविठ्ठल पांडुरंग हरिविठ्ठल पांडुरंग हा जय श्री हरी असा हा घोष घ्या ना. दुसरेच घोष कशासाठी घेता? दुसरे घोष घेण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे असे व्यासपीठ उपलब्ध आहेत. जिथं पिकतंय तिथं विकण्याचा काय प्रयत्न करता तुम्हाला? आमच्याकडे भरपूर पिकतंय, आमच्याकडे विकू नका. जिथं वानवा असेल तिथं जावा तुम्ही.
भेदाभेद वरम, भेदाभेद करम न कळे वरम, वाऊगाची श्रम वाहती जोगी. नामा परता मंत्र नाही त्रिभुवनी, नामा परता मंत्र नाही त्रिभुवनी. पाप ताप नयनी न पडेची, पाप ताप नयनी न पडेची. वेदाचा अनुभव शास्त्राचा अनुवाद, वेदाचा अनुभव शास्त्राचा अनुवाद, नामची गोविंद एक पुरे, नामची गोविंद एक पुरे. चोखा म्हणे मज काहीच न कळे, चोखा म्हणे मज काहीच न कळे, विठ्ठलाचे बळे नाम घेतो, विठ्ठलाचे बळे नाम घेतो, विठ्ठलाचे बळे नाम घेतो. माऊली माऊली आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली. बौद्ध साहित्याचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला पाली लिपी येणं आवश्यक आहे, पाली भाषा येणं आवश्यक आहे, बौद्ध संस्कृती शिकणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी पाली लिपी शिका, पाली लिपी शिका, पाली भाषा शिका, व्याकरणासहित शिका. बौद्ध संस्कृती जाणून घ्यायची असेल तर चार धर्मसंगतीचा अभ्यास करा आणि पार हर्यक वंशापासून ते शेवटच्या सातवाहन शतका सातवाहन राजापर्यंतचा सर्व इतिहासाचा अभ्यास करा, जेणेकरून कोरीव लेणी असू द्यात, लेख असू द्यात, अभिलेख असू द्यात, सम्राट अशोक असू असू द्यात, या सगळ्यांचा तुम्हाला अभ्यास करता येईल, अभ्यास करता येईल. माऊली माऊली आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.